युवा नेते तथा उपनगराध्यक्ष अब्दुल समीर abdul sattar यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. तालुका shivsena, युवा सेना, महिला आघाडी तसेच मित्र मंडळाच्या वतीने उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळ व ब्लँकेट तसेच शहरातील बाळकृष्ण मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना अभिष्ट चिंतन मूर्ती अब्दुल समीर यांच्या हस्ते ब्लँकेट व शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यासोबतच शहरातील shivsena भवन येथे बांधकाम व इतर कामगार मंडळ अंतर्गत लाभार्थ्यांचे के वाय सी करण्यासंदर्भात शिबिर घेण्यात आले. वाढदिवसानिमित्त शहरातील shivsena भवनसह विविध ठिकाणी अब्दुल समीर यांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. या प्रसंगी विविध ठिकाणी उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांचा साखर तुल्ला, लाडू तुल्ला कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्यावर सामाजिक व राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव झाला. वाढदिवसानिमित्त थोऱ्या मोठ्यांचे आशीर्वाद, मित्रजनांच्या शुभेच्छा आयुष्यात कायम प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन यावेळी अभिष्टचिंतन मूर्ती अब्दुल समीर यांचा सत्काराला उत्तर देताना व्यक्त केले. आपल्यातील कृणा अनुबंध असाच कायम राहावा अशी प्रार्थना करत वाढदिवसानिमित्त samajik upkram राबवून दिलेल्या शुभेच्छाबद्दल उपनगर अध्यक्ष अब्दुल समीर यांनी आभार मानले. shivsena, युवा सेना, महिला आघाडी तसेच माऊली मंदिर संस्थान, डॉक्टर जाकीर हुसेन नगर मित्रमंडळ, राजरत्न प्रतिष्ठान टिळकनगर मित्रमंडळ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ, एबीएस क्रांती फोर्स मित्रमंडळ, मनोज झंवर मित्रमंडळ, आतार समाज बांधव एकता नगर मित्रमंडळ, अब्दुल समीर मित्रमंडळ, नगरसेवक विठ्ठल सपकाळ मित्रमंडळ, शंभू गर्जना प्रतिष्ठानच्या वतीने अब्दुल समीर यांचा साखरतुल्ला लाडूतुल्ला कार्यक्रम घेऊन अभिष्टचिंतन करण्यात आले. विविध ठिकाणी झालेल्या अभिष्ट अभिष्टचिंतन सोहळा प्रसंगी shivsena तालुका प्रमुख देविदास पाटील लोखंडे, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष केशवराव पाटील तायडे, कन्नड तालुका प्रमुख केतन काजे, नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, नगर परिषदेतील shivsena गटनेता नंदकिशोर सहारे, shivsena उपजिल्हा प्रमुख किशोर अग्रवाल, shivsena महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख दुर्गाताई पवार, तालुका प्रमुख दीपाली भवर, शहर प्रमुख मेघा शहा, दामू अण्णा गावाने, राजेंद्र ठोंबरे, डॉक्टर संजय जामकर, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दुर्गेश जयस्वाल, नगरसेविका शकुंतलाबाई बनसोड, नगरसेवक शंकरराव खांडवे, विठ्ठल सपकाळ, रऊफ बागवान, सुनील दुधे, सुधाकर पाटील, शेख सलीम हुसेन, अखिल वसेकर, प्रशांत क्षीरसागर, आसिफ बागवान, राजीव गौर, सत्तार हुसेन, जितू आरके, रईस पठाण, चांद बेग मिर्झा, मनोज जवर, शेख बाबर, मोईन खान पठाण, रतनकुमार डोमा डोबाळ, जुम्मा खान, शेख मोहसिन, मतीन देशमुख, बबलू पठाण, मधुकर गवळी, सखाराम आहिरे, नानासाहेब गायकवाड, सतीश ताटे, निजाम पठाण, मारुती पाटील वराडे, परवीन मिरकर, सुमनताई तांगडे, धरमसिंग चव्हाण, अब्दुल करीम, अक्षय मगर, शिवा टोंपे, संजय आरके, नासेर पठाण, मच्छिंद्र पालोदकर आदीसह shivsena, युवसेना, महिला आघाडीचे पदाधिकारी व एबीएस क्रांती फोर्सचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी today news ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.